किल्ला चढायला सुरुवात केली की थोड्या पायऱ्या लागतात. या पायऱ्यावरून आपण जसजसं पुढे जातो तस तसा आल्हाददायक वारा अंगात भरतो. या पायऱ्या संपल्या की एक सरळ उंच लोखंडी जिना लागतो. खरं तर हा वातावरणातला फरक किंवा या गोष्टी या जिन्यावरनं खूप आनंददायक वाटतात. आणि लोखंडी जिना चढत असताना मात्र मनात भीती वाटते. एका बाजूला हजारो फूट खोल दरी, उंचच उंच पायऱ्या, जिथं एकदम सरळ रस्ता आणि थोडीशी पायवाट किंवा जिना असल्यामुळे या जिन्यावरूनच आपल्याला पुढं कसरत करत जाता येतं. आम्ही जिना जिना चढत होतो तर आमच्या पुढे आमचा चिनू सरसर पायऱ्या चढून किल्ल्याकडे आगमन करत होता. पायऱ्या चढत असतानाही मी आजूबाजूचा व्हिडिओ शूट केला. जणू आपण आता एका स्वर्गात असल्याचा भास होत होता. आपल्यासाठी काहीतरी वेगळं थ्रिल होतं, पण इथं राहणाऱ्या गावकऱ्यासाठी शेकडो वर्षापासूनची हीच एक वाट होती आणि या वाटेवरूनच हे गावकरे आजपर्यंत इथं येऊन राहत होते. किल्ला चढून वर आलो आणि समोर भगवा फडकताना पाहून आनंद झाला. उंच आकाशात त्याची भरारी मनमोहन टाकणारी होती. आजूबाजूला पाहिलं तर किल्ल्यावरून उजव्या बाजूला धोम बलकवडी धरण तर वाई प्रांत दिसत होता, तर दुसऱ्या बाजूला भोर प्रांत नजरेस भुरळ घालत होता. किल्ल्यावरील शेकडो एकरावर सपाट जमिनीवर वर त्यावर फुलणारी फुलं साद घालत होती. त्यामुळं आम्ही थोडंसं हळूहळू पुढे सरकायला लागलो. हा धोम प्रांत, वाई प्रांत मनाला भुरळ घालणारा तर होताच, पण किल्ल्याकडेही जायचं होतं. मग मी हळूहळू त्या पेवरवरून पुढे निघालो. वाटेत जाताना पठारावरून वाहणारं स्वच्छ पाणी, आजूबाजूची फुलं, झाडं जणू निसर्गाची किमयाच सांगत होते. आणि ही पायवाट पाहून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याचा तलाव लागतो. त्यातूनच पायवाट काढून आपल्याला पुढे जावं लागतं. हा तलाव सोडला तर किल्ल्यावर कुठेही दुसरा तलाव तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
तिकडं नको, त्याच्याकडे नको. येतोय येतोय येतोय. आला आला आला. भैया आला, भैया आला, भैया आला. त्याच्यावर नको जा. भैया आला, भैया आला.
फळासी जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकृती गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभितो बरा, रुंझुन गुरुजी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, तर सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वरवाई सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लौते विक्राळ नमो नमः. ॐ हस्तगज्ज वंदे शंभो उमापती सुरगुर वंदे जगत्कारण वंदे पनभूषण मृगधर वंदे पशुनापतितं वंदे श्री शशांक वैन वंदे मुकुंदप्रियं वंदे भक्तनाथ वरद वंदे शिवशंकरं शांतापद्मन शशीधर मुकुट पंचवक्र त्रिनेत्रं जोरवज्रकटवाङ्गवृक्षमय दक्षभागी महन्तं नागपाशे घंटाप्रलभूतवै साकुटम होतात कधी चोळा दिवशी सर्व. ओम गंगे यमुने जय शिव शिवाय नमः, शंकराय नमः, ओम आनंदाय नमः, निरुद्धाय नमः, समुद्राय नमः, शिवाय शंभवे नमः, पिनाकपाणी श्रीचक्राय नमः.
योग्य चोळा.
शांती. हे लिंबू लावा, लिंबू चोळा चोळा रस्ता करतात. आज त्याला जरा तुम्ही घ्या जरा साईडला चोळा देऊ. ते बाळा गेलं लांब ह्यांचं.
असू दे, असू दे.
चंदनाम जाती चंपक बेलपत्र तुलसीपत्र शिवाय खाली होता.
सगळीकडे चोळते, सगळीकडे.
तुलसीपत्र शिवाय शंभवे नमः. शिवाय शंभो गंगे यमुने गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी दधी रक्त मधुशर्कराय पंचांतर भूताने आता घालायचे पाचवर झाला. दधी रक्त मधुशर्कराय श्री महाभगवतो महापुरुष श्री हर ओम श्री महाभगवतो महापुरुष शिव शिव शंभू राजाज्ञे वृत्तमानसी तिथे राहते शिवपदी वैवंतरे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बोदीपे दंडकारण्ये आरादक्षिण भागे महाराष्ट्र देशा वीरभद्रावतारे वीरभद्रावतारे मेरो दक्षिण भागे महाराष्ट्र देशास्मिन् वर्तमाने व्यवहारिक चंद्रमासे ओम शिवरामी शालिमानशक एकोणीसशे शेहेचाळीस अमुक ऋतौ रो शरद ऋतौ अमुक मासे मासोत्तमासे भाद्रपद मासे भाद्रपद मासे कृष्ण पक्ष तिथे षष्ठी निमित्ते सोमवार दिवशी रारीचे देवता पूजनसे करीचे. मम मम आत्मा पुष्पामृत पुष्पाणि.
मग
सिद्धिभ्यो.
त्या पठारावरती इथे जे काही कुटुंब आहेत त्या कुटुंबाने आपल्या शेतीची मशागत केलेली आहे. जून जुलै ऑगस्ट पर्यंत प्रचंड पाऊस असतो, त्यामुळे इथं काही पेरताच येत नाहीये. मग त्याच्यानंतर ऑगस्टच्या एंडला किंवा मध्यंतरात इथं नाचणी आणि वरई होते आणि त्याच्यानंतर ते पीक निघाल्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये या ठिकाणी गहू आणि ज्वारी घेतली जाते. आणि गव्हाचंही एकच वाण आहे कल्याण सोना म्हणून, तेवढाच गहू इथं उगवला जातो आणि त्याचं उत्पन्न काढलं जातं. त्याचं उत्पन्न फक्त खत, रासायनिक खत कोणतंही न वापरता शेणखतावरती प्रचंड उत्पन्न मिळतं आणि एवढ्या उपजीविकेवर इथली लोक राहत असतात.
बिन पाणी जास्त
हा हा ते सांगायचं राहिलं. पठारावरती सगळी फुलं असतात, त्याच पद्धतीचं हे पठार असल्यामुळं ह्या पठारावरती सुद्धा आम्ही आता पंधरा वीस मिनिटापासून चालायला सुरुवात केली तर वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आपल्याला इथं बघायला मिळतात. जसं जुन्या पद्धतीचं कारळ्याचं फुलं असायचं त्याच पद्धतीचं हे पिवळं फुल आहे आणि या ठिकाणी तेराला सुद्धा उगवलेला आहे. सुंदर असा रमणीय परिसर आहे. आपण एक वेळ अवश्य भेट द्या, कारण निसर्गाशी चालताना बोलताना आपल्याला एक वेगळा आनंद मिळत असतो आणि तो आनंद जर घ्यायचा असेल तर कास पठार तर छान आहेच, पण त्याच पद्धतीनं रायरेश्वर पठार बी आहे. म्हणजे या ठिकाणी जंगल फार नाहीये पण वातावरण खूप स्वच्छ आहे. आणि मगाशी मी सांगितलं होतं की इथं शेती केली जाते ते बिन पाण्याने केली जाते, म्हणजे पाणी कसलंच नाहीये त्या गव्हाला किंवा ज्वारीला देण्यासाठी. सुरुवातीला जो काही पाऊस पडलेला असतो त्याच्यावरती पेरणी करून ते पीक घेतलं जातं आणि त्याचं प्रचंड चांगल्या पद्धतीत उत्पन्न घेतलं जातं. अशाच प्रकारची फुलं आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत.
फोटो घे की एक. थांब. येचू इकडे आपण फोटो काढू.
येणार माझ्या बरोबर.
फुट्टू काढू फुट्टू.
विकत घेतले का तुम्ही हे?
पहिले दोन होते, पहिले वयस्कर वारले.
टावर वगैरे दिसत नाही हा, पण पलीकडचा ह्या डोंगराच्या पलीकडचा दिसतोय तो पाच गणीचा घाटीवर येण्यासाठी.
तो पसरणीचा.
हा हा पसरणीचा घाट. आणि असा आडवा पट्टा पाठीमागणे दिसतोय का नाही ह्या नवर ती दोन दगडाच्या बाजूला पाठीमागचा, ते पाच गणी समोर हे गुताड वगैरे सगळं दिसतं.
हा हा
टावर दिसतो महाबळेश्वरचा एकदम स्पष्ट उंच आहे इथून आहे असं.
होय ना.
हा असं आहे. चल.
पुढे चल जरा वरनं घे कुठे आणि येतो जरा.
इथून चांगलं आहे.
श्रावण मासे हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर हिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. पहा काय निसर्गरम्य सुंदर परिसर आहे. आणि मी बोट दाखवतो, या बाजूला हे धोम धरणाचं बॅकवॉटर आहे, पलीकडे पसरणीचा घाट आहे, समोर केंजळगड आहे. आणि रायरेश्वराच्या मंदिरापासून किंवा रायरेश्वर गावापासून जवळजवळ आम्ही अडीच तीन किलोमीटर चालत इकडे आलेलो आहे. रायरेश्वराच्या मंदिराच्या पुढे चार किलोमीटर आहे आणि मंदिराच्या इकडे सोळा किलोमीटर आहे आणि आडवी म्हणजे साधारणतः दक्षिण उत्तर लांबी अडीच किलोमीटर आहे. असा सुंदर परिसर या ठिकाणाहून आपल्याला दिसतोय. थोडंसं आभाळ असल्यामुळे आपल्याला महाबळेश्वरचा पठार दिसत नाहीये, पण इथून ते महाबळेश्वरचे टावर वगैरे या ठिकाणाहून दिसतात. आता आपण सात रंगाच्या मातीकडे निघालेलो आहोत. बघितलं की आपण सात रंगाची माती पाहणार आहोत. ती सात रंगाची माती पाहण्यासाठीच आम्ही आता हे छोटंसं टेकडी चढून वर निघालेलो आहे. तुम्ही साईडचा परिसर जर बघितला तर एकदम निसर्गरम्य आहे. हिरवा शालू धरतीनं नेसलेला आहे आणि आकाशाची आणि धरतीची सारखी पुनर्भेट होते. संध्याकाळी धुकं येतं, पहाटेपर्यंत असतंय आणि त्याच्यानंतर पाऊस येतो. आता वळवाचा पाऊस, परतीचा पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे ते वातावरण खूप चांगलं असतंय. आणि इथं पाण्याची किंवा बाकी इतर सोयी या लोकांना खालूनच हंड्यातून घागरीतून असं पाणी वर आणावं लागतं. तोच डोंगर चढून आम्ही आता वर निघालोय. वरही काही धनगर समाजाची लोक राहतात. माळवाडी म्हणून गाव आहे, पाच सात घरं आहेत वर. त्या सात रंगाची माती पाहिल्यानंतर आपण तसंच पुढे जाणार आहोत.
हे समोरचं धोम धोम
नाही नाही, इथं आतल्या आत इथे एक छोटंसं आहे.
एक छोटं आहे ना, तो बलकवडी म्हणून एक डॅम आहे, छोटा डॅम आहे तो.
हा होय का?
हा डॅम छोटासा तो डॅम आहे.
थांबा बाळा, बाळा एक मिनिट. चल चल हे चल चल
चल भैया लवकर, ए भैया चल लवकर.
चल. इथे बॅक आहे इकडे.
हे पठार ह्याचा पण छान एकदम व्ह्यू मिळेल.
हो
इथून जरी घेतला तर तुम्हाला इथे वेगळी दिसते बघा. किती पाऊस असला किती.
हो.